पंढरपूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये बिबट्या सदृश्य प्राण्याचा हल्ला हा सुरूच असून काल चळे येथील बापू बनसोडे यांच्या शेळ्यांवरती या प्राण्यानं हल्ला केला होता व आज सकाळी आंबे येथील काळेरान भागातील आनंदा मसू इंगोले यांच्या मोठ्या कालवडीवरती हा हल्ला झाला आहे. या हल्ल्यामध्ये त्यांची कालवड ठार झाली असून आजपर्यंत चळे, सुस्ते, आंबे या भागातील वेगवेगळ्या शेळ्या या बिबट्या सदृश्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये बळी ठरलेत. बापू बनसोडे यांचे एक बोकड, 2 शेळ्या, सुजित गायकवाड यांचे एक बोकड, अरुण करपे यांच्या 5 शेळ्या, दत्तात्रय करपे यांच्या 2 शेळ्या, अनिल चव्हाण यांच्या 2 शेळ्या, हरिभाऊ अडसूळ यांच्या 2 शेळ्या, बिभीषण चव्हाण यांच्या 2 शेळ्या, तसेच बाळू गायकवाड व माऊली वाघमोडे यांची एक शेळी या हल्ल्यामध्ये बळी ठरली आहे. या जनावरांवरती एवढे हल्ले होत असताना मात्र वन विभागाकडून केवळ पाहणीचा फारस केला जात असून ठोस उपाययोजना मात्र केली जात नाही. या भागात वन विभागानं सापळे व कॅमेरा लावण्याची आवश्यकता असून त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ही शेतकऱ्यांमधून होत आहे. ज्या ठिकाणी हल्ले झाले तो भाग हा नदीकाठचा असून त्याचा वावर हा नदीकाठच्या भागामध्ये दिसून येतोय. त्यामुळे सध्या नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या बिबट्या सदृश्य हल्ल्याचा बंदोबस्त करण्यासाठी मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी मतदारसंघातील बिबट्यानं हल्ला केलेल्या प्राण्यांची माहिती घेतली असून वन विभागाला बिबट्या सदृश प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आता मागील 15 दिवसात बिबट्याने केलेले हल्ले व लोकप्रतिनिधी यांनी केलेल्या सूचनाची अंमलबजावणी वन विभाग कशा पद्धतीनं करणार आहे याकडेच नागरिकांचं लक्ष लागून राहिले.